दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येथील कसबा वाळवे विकास सेवा संस्थेच्या नूतन चेअरमनपदी सौ सुवर्ण दत्तात्रय पाटील यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक दत्तात्रय बसाराम पाटील गुरुजी, चेअरमन, कसबा वाळवे व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कैलासवासी भरत पाटील प्रेमी ग्रुप, गजराज तरुण मंडळ, बिंधास तरुण मंडळ, कसबा वाळवे व्यापारी असोसिएशन, जागृती मित्र मंडळ, सर्व ग्रामस्थ, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. हिंदी चित्रपटातील पहिला सुपरस्टार जतीन उर्फ राजेश खन्ना याचा स्मृतिदिन प्रतिवर्षी 18 जुलै रोजी राजेश खन्ना चाहत्यांच्या वतीने साजरा होतो. राजेश खन्ना यांच्या गीताची सुमधुर उधळण प्रतिवर्षी करणाऱ्या कार्यक्रमाचं आयोजन हृदयस्पर्श सोशल अँड कल्चरल या संस्थेच्या वतीनं करण्यात येतं. सुपरस्टार राजेश खन्ना यांच्या 12व्या स्मृतिप्रित्यर्थ उद्या गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी संध्याकाळी 5:45 वाजता बाय बाय मिस गुड नाईट या गीताचे शीर्षक घेऊन राजेश खन्ना यांना गीतपुष्पांजली अर्पण केली जाणार आहे. कोल्हापूरच्या ऐतिहासिक दसरा चौकातील शाहू स्मारक भवन येथील सभागृहात काका चाहत्यांचा स्नेह मेळावाही संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला खन्ना चाहत्यांनी आणि संगीतप्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन हृदयस्पर्शचे सर्वेसर्वा पद्माकर कापसे यांनी केलेले आहे. भव्य अशा LED स्क्रीनवर राजेश खन्ना यांच्यावर चित्रित झालेली 30 गायक, वादक, कलाकार सादर करणार आहेत. या मैफिलीत वारणा बालवाद्यवृंद या प्रख्यात समूहातील 4 मुलींचा सहभाग असून त्यांनी अखेरीस मेंडोलिन वाद्यसंगीताच्या साथीने सादर केलेली गीते हे या कार्यक्रमाचे आकर्षण राहणार आहे. मुंबई, पुणे, Sangli, सातारा, कोल्हापूर आणि कोकण येथील प्रतितशी कलाकारांनी मैफिल सजणार आहे. राजेश खन्ना यांच्या गाजलेल्या रोटी चित्रपटातील भावूक करणारी चित्रफीत तसेच खन्ना यांचे डायलॉग, त्यांना मिळालेले अवॉर्ड आदींनी ही बहारदार मैफिल रंगणार आहे. संहिता, संकल्पना आणि निर्मिती सौ पद्मिनी कापसे आणि पद्माकर कापसे यांची आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी मोफत असून रसिकांनी वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन सौ पद्मिनी पद्माकर कापसे यांनी केले आहे.
नमस्कार, मी Padmakar Kapse. Hridayasparsh social and cultural foundation ही कला, साहित्य, संगीत, चित्रपट, नाटक या सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत राहणारी ही संस्था यावर्षी 22 एप्रिल 2024 हृदयस्पर्शनं 22व्या वर्षात पदार्पण केले. या संपूर्ण 21 वर्षामध्ये हृदयस्पर्शने अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केलेले होते. हृदयस्पर्श या नावामध्ये खऱ्या अर्थानं बघितलं तर एक हळुवार स्पर्श आहे जो आपल्याला आनंद देणारा असतो. माझ्या मातोश्रीनं हे नाव मला सुचवलं, त्यामुळं हे नाव आज खऱ्या अर्थानं सांस्कृतिक क्षेत्रातील एक ओळख ठरलेली आहे. प्रतिवर्षी आम्ही पहिला सुपरस्टार राजेश खन्ना यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 18 जुलै रोजी कार्यक्रम करत असतो. हाच कार्यक्रम नाही तर गेल्या 21 वर्षामध्ये जवळपास 160हून अधिक छोटे मोठे कार्यक्रम विषयाधीन म्हणजे थीम बेस कार्यक्रम केलेले आहेत. मग ते कलाकारांच्या प्रती असतील किंवा पाऊस गाण्यांच्या संदर्भात असतील, तर असे हे सर्व कार्यक्रम आम्ही विनामूल्य सादर केलेले आहे. एक छंद, एक पॅशन म्हणून आम्ही हे कार्यक्रम करत असतो. उद्या 18 जुलै 2024 रोजी बाय बाय मिस गुड night हे शीर्षक घेऊन आम्ही हा कार्यक्रम शाहू स्मारक या ठिकाणी संध्याकाळी 5:30 वाजता आयोजित केलेला आहे. अर्थात हृदयस्पर्शच्या परंपरेनुसार हा कार्यक्रम रसिकांना आणि काकाच्या फॅन्सना विनामूल्य आम्ही दाखवणार आहोत. खऱ्या अर्थानं बघितलं तर रुपेरी कारकीर्द ज्यांनी गाजवली, 180 चित्रपट सुपरहिट केले, ज्याला या बॉलिवूडमध्ये पहिला सुपरस्टार म्हणून ओळखलं जातं, ते 18 जुलै 2012 रोजी पडद्याआड गेले. हृदयस्पर्शमध्ये या सर्वच फॅन्स एकत्रित करून 15 दिवसामध्ये आम्ही राजेश खन्नांचा कार्यक्रम केला, तो पहिला होता. उद्याचा जो कार्यक्रम होणार आहे तो 15वा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये जवळपास Sangli, कोल्हापूर, कोकण, मुंबई, पुणे अशा ठिकाणचे प्रतिदेशी असे एकूण 35 कलाकार, गायक, वादक असणार आहेत. LED सारख्या स्क्रीनवर, भव्य स्क्रीनवर या कार्यक्रमाचं अर्थात सादरीकरण होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. हृदयस्पर्श या संदर्भात खरोखरच अभिमान वाटतो की राजेश खन्नावर प्रेम कसं करावं हे हृदयस्पर्शकडूनच लोकांनी जाणलेलं आहे. आणि 2018 साली डिंपल कापडिया या राजेश खन्नांची पत्नी या कोल्हापूर नगरीमध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेली होती. त्यांना ज्यावेळेला कळलं त्यावेळेला आम्हाला खास करून त्यांनी हॉटेल सयाजीवर बोलवलं. माझे मित्र संजय डी पाटील यांनी आम्हाला बोलवलं, भेट घालून दिली आणि त्यांनी आमचा सत्कार केला, गौरव केला. आणि एकच वाक्य त्यांनी बोलले की एक ही हृदय स्पर्श होगा जो हर साल 18 जुलै को काका की डेथ एनिवर्सरी मनाता है. हमें नाज है हृदय स्पर्श पर और एक दिन हम इस प्रोग्राम में फॅमिली के साथ शामिल होएंगे. तर अशा रीतीनं शाबासकी मिळाल्यामुळं खऱ्या अर्थानं आमची ओळख राजेश खन्ना म्हणजे हृदयस्पर्श आणि 18 जुलै रोजी हा प्रतिवर्षी कार्यक्रम होत राहणार आहे. माझं एकच वाक्य आहे, ना मुझे गाना है ना मुझे कमाना है, तर फक्तच आपके साथ हमें आनंद लुटाना है. तर उद्याच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं एवढीच मी एक विनंती करतो, आव्हान करतो. आणि या कार्यक्रमाचं संपूर्ण संहिता, संकल्पना, निर्मिती माझी धर्मपत्नी सौ पद्मिनी पद्माकर कापसे यांची आहे आणि तिच्या वतीनं सुद्धा मी आव्हान करतो की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. धन्यवाद.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.